हे एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे मुलांना खायचा होता केक, तर मी केक बनवत आहे मैद्याचा. तर खूप दिवसापासून मुलं घरी सुट्ट्या चालू आहेत त्यांच्या उन्हाळ्याच्या, त्यामुळं दुपारचं काही खायला त्यांना भेटत नाही. त्यामुळं मी इथं दुपारी, आता दुपार झाली आहे बघा, आता वाजला आहे 1. तर मी त्यांच्यासाठी इथं बनवत आहे मैद्याचा केक. तर इथे साखर, दूध आणि तेल चांगलं एकजीव करून घेत आहे मी. हलवून झालं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता थोडा थोडा मैदा टाकणार आहे, कारण असं हलवत राहणार आहे, कारण त्यात गुठळ्या होत नाहीत, मग बॅटर चांगलं छान बनतं स्मूथ. तर अशा प्रकारे पूर्ण मैदा टाकून मी पूर्ण हलवून घेते, चांगलं स्मूथ बॅटर बनवून घेते. स्मूथ बॅटर बनवून झालं, त्याच्यामध्ये मी आता इलायची पावडर टाकत आहे. इलायची पावडरमुळे छान स्मेल येते, चव लागते त्यामुळं केकला. व्हनिला पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं, ॲडजस्ट केलं आहे. तर या भांड्याला मी तेल टाकलं आहे, तेल लावलं आहे आणि मैदा टाकत आहे. काळी कढईमध्ये बनवत आहे मी केक. तर बघू शकता ते बॅटर असं टाकून घेते. तर टाकून झाल्यावरती झाकण ठेवलं आहे त्यावर. मला लागली होती तहान म्हणून मी इथं पाणी पित आहे. तर माठातलं पाणी खूप छान गार होतं, कापड लावलं आहे मी त्याला.
बोलती नुसतं 15 15 15 15 15 बोलत राहती.
तर याची चालू होती इथे घाई, झालं का केक मला दे खायला म्हणून. तर याला दम नसतो काही वस्तू बनवली घरी की.
हो.
तर बघू शकता आपला केक किती छान झाला आहे, खूप छान निघाला आहे डब्यातनं पण. आता मी त्याला कापत आहे. खूप खुश झाले होते दोघं पण. पूर्ण video बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. असेच माझे video बघत राहा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर हा याला विचारत होते मी कसा झाला केक, तर thank you.